जीवनावश्यक वस्तू तसेच भव्य कॉस्मेटिक प्रोडक्ट रेंज आता मिळवा होलसेल रेटमध्ये. सणासुदीच्या काळात खिशाला परवडणारा बाजार करायचा तर इथंच. गेली 26 वर्ष ग्राहकांना अविरत सेवा देणारे R Pandhare foods, Valivade road, Gandhinagar. संपर्क 9371070225.
आज कोल्हापूर जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघाच्या वतीने मोर्चा जिल्हा परिषदेवर काढण्यात आला. 12 तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे कर्मचारी यात सहभागी झाले होते. अभय यावलकर समितीच्या शिफारशी लागू करा, 3 पगार दिवाळी बोनस द्या, निवृत्त वेतन सुरू करा या प्रमुख मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा टाउन हॉल येथून व्हीनस कॉर्नर मार्गे जिल्हा परिषदेवर काढण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. या मोर्चाचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष सम्राट मोरे, सचिव बबन पाटील, सतीशचंद्र कांबळे, दिलीप पवार, रघुनाथ कांबळे यांनी केले. तर या मोर्चामुळे जिल्हा परिषदेचे कामकाज ठप्प झाले होते. यावेळी संघटनेचे राज्य सचिव राहुल जाधव म्हणाले,
आज कोल्हापूर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा एक विराट मोर्चा इथं जिल्हा परिषदेवर धडकलेला आहे. हा मोर्चा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जी दुजाभावाची वागणूक दिली जाते त्यासंबंधी आहे. विशेष करून जवळजवळ महिनाभर काम करूनसुद्धा त्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा पगार नियमित होतो का नाही हे कुठलाही अधिकारी किंवा शासन त्याकडं पाहत नाही. त्याचा जाब विचारण्यासाठी हे कर्मचारी इथं आलेले आहेत. साधारणतः गेले 2 ते 2.5 महिन्यापूर्वी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा ऑनलाईन पगार जिल्हा परिषदेकडे आलेला आहे, पण अन्य जिल्ह्यांमध्ये त्याचा वाटप झालेला असूनसुद्धा या ठिकाणी त्याचं वाटप झालेलं नाही. काही तांत्रिक कारणं सांगून तो पगार अद्याप खात्यावर जमा झालेला नाही. त्याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची जी अभय यावलकर समिती की जेणेकरून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला जिल्हा परिषदेच्या वर्ग 3 वर्ग 4चा जो कर्मचारी आहे त्या पद्धतीनं स्थानिक पातळीवर सेवेत सामावून घेण्यासाठी ज्या शिफारशी आहेत त्याची माहितीसुद्धा अद्याप जिल्हा परिषदेकडून गेलेली नाही. आणि त्याबरोबर बऱ्याच मागण्या आहेत, त्याच्यामध्ये गणवेश आहेत, सुरक्षिततेची साधनं आहेत, अशा बऱ्याच मागण्या घेऊन हे ग्रामपंचायत कर्मचारी आज रोजी रस्त्यावर उतरलेले आहेत.